नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, चातुर्मास हा प्रत्येक वर्षी चातुर्मास येत असतो. चातुर्मास म्हणजे चार महिने असे की ज्यामध्ये कोणतेही शुभ कार्य जे आहे तर ती केली जात नाही. या चार महिन्याला आपण चातुर्मास म्हणून ओळखत असतो आणि या चार महिन्यांमध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव जे आहेत तर ते योग निद्रेमध्ये जात असतात आणि या चार महिन्यामध्ये भगवान देवाधी भगवान शिवशंकर म्हणजे देवाधिदेव महादेव हे या सृष्टीची सूत्रे जी आहेत तर ती सांभाळत असतात. तर असा हा चातुर्मास यंदा कधीपासून सुरू होणार आहे, कधीपर्यंत असणार आहे, या चातुर्मासामध्ये आपण काय करायला हवं, काय करू नये, कोणती शुभ कार्य करू नये, तर त्याचबरोबर या चातुर्मासामध्ये आपण कोणते नियम पाळायचे आहे अशी संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून जी आपण आषाढी एकादशी म्हणून साजरी करतो, तर या दिवसापासून कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत हा चातुर्मास असतो. यंदा आषाढी एकादशी ही सहा जुलैला आलेली आहे. त्याचप्रमाणे देवउठणी एकादशी जी आहे तर ती एक नोव्हेंबरला असणार आहे. त्यामुळे सहा जुलैपासून एक नोव्हेंबर पर्यंत हा चातुर्मास जो आहे तर तो असणार आहे. आषाढ महिन्यातील एकादशी जी आहे तर ती सर्वात मोठी एकादशी आपण मानत असतो, कारण या दिवशी भगवान श्री हरी विष्णुदेव हे क्षीरसागरात योग निद्रेमध्ये जात असतात आणि तेव्हापासून भगवान देवाधिदेव महादेव या सृष्टीची सर्व सूत्रे कारभार जो आहे तर तो आपल्या हातामध्ये घेत असतात आणि चार महिन्यानंतर देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव जे आहेत तर ते जागे होतात आणि यानंतर साजरा केला जातो तो म्हणजे तुळशी विवाह.
प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकरावी तिथी ही एकादशी असते, जी विष्णू विष्णुदेवांची अतिशय प्रिय अशी तिथी आहे. एकादशी हीच भगवान श्रीहरी विष्णुदेवांना समर्पित आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनामध्ये घालवणे हे या एकादशी दिवसांचं विशेष खास अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वट पौर्णिमा झाली की आतुरतेने वाट पाहिली जाते ती म्हणजे आषाढी एकादशीची, म्हणजेच देवशयनी एकादशीची. ही एकादशी महा एकादशी म्हणून ओळखली जाते, कारण या याच एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णुदेव हे शयन करत असतात. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढ एकादशी ही खूप महत्वाची आहे. या दिवशी व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. इतर एकादशीचं व्रत नाही केलं आणि आषाढ एकादशीचं जरी व्रत केलं तरी देखील संपूर्ण एकादशी व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं, कारण या व्रतामध्ये संपूर्ण देवतांचे तेज जे आहे तर ते एकवटलेले असते. शास्त्रानुसार या दिवशी भगवंतांचे चिंतन करावे, नामस्मरण करावं. त्याचबरोबर या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होत असतो आणि या दिवसापासूनच चातुर्मास संपेपर्यंत काही नियमांचं पालन जे आहे तर ते सुद्धा करायला हवं. आषाढी एकादशी म्हटलं की लक्षात येतं ते म्हणजे पंढरीची वारी. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले. पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख आहे आणि पृथ्वीवरती केवळ दोन तीर्थक्षेत्र ही नाश न पावणारी आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. या क्षेत्राचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णुदेव यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केलेलं आहे. वारी करत असताना वार वारी करत वा वारकरी दरवर्षी पायी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातात. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वास आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात आणि पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचं ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त जे आहेत तर ते उपवास करत असतात. विठ्ठल दर्शनाने पाय पायीवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जीवलग भेटावा असं समाधान मिळत असतं आणि या दिवसापासूनच चातुर्मास जो आहे तर तो सुरू होतो. तर या चातुर्मासामध्ये आपल्याला जे नियम पाळायचे आहेत तर ते नियम कोणते असणार आहे, तर या चातुर्मासामध्ये आपल्याला रोज तुळशी समोर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे.
छानसा तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा आपल्याला दररोज करायच्या आहेत. त्याचप्रमाणे रोज शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करायचा आहे. पांढरा फूल अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे. रोज भगवान श्री हरी विष्णू देवांना किंवा भगवान श्री कृष्णांना तुळस अर्पण करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक मंगळवारी सौभाग्यवतींची ओटी भरायची आहे किंवा आपण माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मी देवीची ओटी भरू शकता. रोज आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यामध्ये माता लक्ष्मीची पावले ही रांगोळीने काढायची आहे. या पावलांची आपल्याला पूजा देखील करायची आहे. संपूर्ण चातुर्मास आपण लक्ष्मीच्या पावलांची पूजा जर केली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा ही अखंड राहत असते. त्याचबरोबर प्रत्येक बुधवारी गरीब विद्यार्थ्याला वही पेन आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकता. जवळच्या मंदिरामध्ये रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. चार महिने मांसाहार करणे बंद करायचं आहे. कांदा लसूण खाणं हे देखील आपल्याला टाळायचं आहे. पुरुष सुक्तम जे आहे तर ते आपल्याला शक्य असेल तर रोज म्हणायचं आहे किंवा आठवड्यातून एकदा आपल्याला म्हणायचं आहे. चार महिने दररोज विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्रम जे आहे तर ते म्हणावं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या या मंत्राचा दररोज नित्यनेमाने एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर चार महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय आपल्याला जमिनीवरती अंथरून टाकून वाचायचा आहे. एक अध्याय वाचायचा आहे. त्या तसेच आपल्याला जमिनीवरती अंथरून टाकून झोपायचं आहे. बेडवरती झोपणं आपल्याला शक्यतो टाळायचं आहे. तसेच प्रत्येक बुधवारी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक बुधवारी एक वेळेला गणपती अथर्व शीर्षम आवर्जून पठण करायचं आहे. देवघरामध्ये संपूर्ण चार महिने शक्य असल्यास दररोज तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे या चार महिन्यामध्ये आवडत्या वस्तूंचा त्याग करावा. जसं की आपल्याला चहा आवडत असेल तर चार महिने चहा जो आहे तर तो सोडायचा आहे, पिऊ नये किंवा दूध साखर तर असा आपला जो आवडीचा पदार्थ आहे तर त्या वस्तूंचा आपल्याला चार महिने म्हणजे चातुर्मासामध्ये त्याग करायचा आहे. गाईला घास द्यायचा आहे दररोज, शक्य असेल तर दररोज गाईला घास द्यावा किंवा आपल्याला जसा वेळ मिळेल जसं शक्य होईल तसं गाईला पोळी द्यावी किंवा आपल्याकडनं जे शक्य होईल ते गाईला आवर्जून खाऊ घालावं. प्रत्येक गुरुवारी स्वामी सारामृता स्वामी सारामृताचं पठण करावं. प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा सोळा वेळा श्री सुक्तम पठण करावं. महालक्ष्मी अष्टकम पठण करावं. आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि जरी दररोज शक्य झालं नाही तरी आवर्जून शुक्रवारी आणि मंगळवारी आपल्याला कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायचीच आहे. रोज आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल टाकायचं आहे. आपल्याला या चातुर्मासामध्ये शांत राहायचं आहे, अजिबात कुणाचाही अपमान करायचा नाही, कुणावरतीही रागवायचं नाही. त्याचबरोबर दिवसातून एकदाच आपण भोजन सुद्धा हे चार महिने करू शकता. तसेच शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि या चार महिन्यामध्ये आपण पाच प्रकारचे दान करू शकता. अन्नदान, दीपदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान. अन्नदान जे आहे तर ते आपण एखाद्या व्यक्तीला, पशु प्राण्यांना करू शकता. दीपदान मंदिरामध्ये किंवा नदी तीरावरती करू शकता. आणि सावलीदान म्हणजे काय, तर एका भांड्यामध्ये मोहरीचं तेल घेऊन त्यामध्ये आपला चेहरा जो आहे तर तो पाहायचा आहे प्रत्येक शनिवारी आणि भांड्यासहित आपल्याला हे तेल जे आहे तर जिथे कुठे जवळपास शनी महाराजांचं, शनिदेवांचं मंदिर असेल किंवा हनुमानरायाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला ते भांड्यासहित तेल दान करायचं आहे. याला म्हटलं जातं म्हणजे सावली दान. त्याचप्रमाणे आपण वस्त्रदान करू शकता आणि श्रमदान सुद्धा करू शकता. एखादा आश्रमामध्ये किंवा मंदिरामध्ये आपण श्रमदान करू शकता. आता या चातुर्मासा मासामध्ये काही गोष्टी मात्र करणे आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे. या चातुर्मासामध्ये लग्न जावळं काढणे, गृहप्रवेश ही शुभ कार्य टाळायचे आहे. त्याचप्रमाणे तांब्याच्या भांड्यामध्ये जेवण करू नये, काळ्या रंगाचे कपडे घालू नये, चामड्याच्या वस्तू परिधान करू नये, कुणावरही विनाकारण रागू नये. या चार महिन्यामध्ये मद्यपान करणे, मांसाहार करणे, कांदा, लसूण, मुळा खाणे यासारख्या गोष्टी सुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला चातुर्मासामध्ये जे काही नियम आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहे. आणि चातुर्मासामध्ये आपल्याला अजून काही सेवा देखील करायच्या आहे. कोणत्या सेवा करायच्या आहे, कशा पद्धतीने करायच्या आहे, यानंतर आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येणारच आहे. त्यासाठी पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक आवर्जून करत जावा आणि भरभरून असाच प्रतिसाद देत राहा. खरोखर तुमची मनापासून आभारी आहे. तर सांगितल्याप्रमाणे जेवढी सेवा तुमच्याकडनं शक्य होईल, जेवढी काही तुमच्याकडून नियम पाळल्या जातील तर ते पाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आपण सर्वांना करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.